आणि या मिंदेना कळत नाहीये, जी भाजपची नीती आहे वापरा आणि फेकून द्या. आज म्हणजे या निवडणुकीतच अमित शाह बोललेत की येत्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार. चालेल का रे बाबा तुम्हाला? तुम्ही त्यांना काहीतरी प्रेमाने नाव दिले, आ काय नाही त्यांना नाव काय दिलंय? काय बूज? टरबूज, बरोबर ना? टरबूज नाही, टरबूज करायचं ते. आता या वेळेला जसं ते सिंगम पिक्चर आहे ना, आता माझी सटकली, आता तुझी वेळ आली, असंच सांगायचं, तर ते पुन्हा मुख्यमंत्री होणार. मग मिंदेना म्हणा तुझा उपयोग संपला, तुझी दाढी धरतील. आणि या लुटमार मंत्र्याला सुद्धा सांगा की अरे कशाला तू करतोय चाळे, कारण तुला आता कोण विचारणार नाहीये. भाजपने आधीच 160 उमेदवार उभे केलेले आहेत. जसं आपल्याकडे याने एक अपक्ष उभा केला आपल्या हर्षदला पाडायला, हे नाटक आहे, हे नाटक आहे. इकडे काँग्रेसचे लोक आलेत त्यांना मी धन्यवाद देतोय, राष्ट्रवादीचे आले असतील त्यांनाही धन्यवाद देतोय. पण जर कोणी आलं नसेल तर त्यांना मी सांगतोय, अरे आम्ही गद्दारांच्या विरुद्ध लढतोय आणि आपल्यात गद्दारी करणाऱ्यांना तुम्ही मत देताय, तुम्ही त्यांना मदत करताय. मी असं कुठे केलेलं नाहीये की महाविकास आघाडीचा उमेदवार उभा आहे आणि मी आतून कुठेतरी निरोप पाठवलेत की हा नाही याला मदत करा, कारण माझ्या रक्तामध्ये गद्दारी नाहीच आहे. जर कोणाच्या रक्तात गद्दारी असेल तर तो अपक्षाला मदत करेल, तर तो अपक्षाला मदत करेल. मग फरक काय? यांना आपण गद्दार म्हणतोय, तुम्ही हा भगवा घेऊन पुढे चाललेला उमेदवार आहे, तरुण आहे, त्याला पाडण्यासाठी अपक्षाचं बुजगावणं उभं करताय आणि गद्दारी करून त्याला मत द्या म्हणून सांगताय. मग ही गद्दारी नाही तर दुसरं काय आहे? ही गद्दारी आहे. आणि जे जे कोणी आपल्या भगव्याच्या आड येतील आणि अपक्षाला मदत करतील हे सुद्धा यापुढे गद्दार म्हणूनच महाराष्ट्र त्यांना ओळखेल. आणि मी त्याही उमेदवारांना पहिलं काम आहे माझं विनंती करणं की तुम्ही महाराष्ट्र द्रोह्यांना मदत करू नका, कारण ही लढाई, ही निवडणूक ही केवळ महाविकास आघाडी, महायुती किंवा महाझुटी किंवा महालुटी असं नाहीये. ही महाराष्ट्र द्रोही आणि महाराष्ट्र प्रेमी अशी ही निवडणूक आहे. आणि उघड उघड आम्ही लढतो. जर चोरून तुम्ही त्यांना पाठिंबा देणार असाल तर दुर्दैवाने तुम्ही सुद्धा महाराष्ट्र द्रोही आहात, हे मला इथेच येऊन सांगावं लागेल सगळ्यांना की हे महाराष्ट्र द्रोही आहेत, यांच्यामुळे महाराष्ट्राचा घात झालाय, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा घात कोणी करू नका. शिवसेनेने कधी हे चाळे केलेले नाहीयेत. करायचं तर दिलदारपणाने करायचं, मैत्री करायची तर उघड करायची, आणि अगदी राजकीय वैमनस्य जरी असलं तरी उघड करायचं.
आज शिवसेना प्रमुखांचा स्मृतिदिन आहे आणि मग काही जाहिराती या गद्दारांनी दिल्यात. अरे गद्दारा, पहिलं तू माझ्या वडिलांचा फोटो वापरायचा सोड, नामर्दाची अवलाद. अरे तुझ्यात हिंमत असेल तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लाव आणि मग मत मागाले, मग कसे जोडे खातोस ते बघ. पण त्याच्यात बाळासाहेबांचे एक वाक्य टाकले की मी शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. बरोबर आहे, पण मग काय बाळासाहेब असं म्हणाले होते मी भाजपची कमळाबाई होऊ देईन? भाजप पण होऊ देणार नाही. आणि हा सगळा लढा बघितल्यानंतर शेवटी तुम्हाला कोण काय देणार आहे हे बघा. तुम्हाला आनंद पाहिजे की छळवणूक पाहिजे, या दोन प्रश्नाचं उत्तर काय येतं ते बघा आणि मग त्याला ज्याला मत द्यायचं त्याला तुम्ही द्या. जर या महालुटीच्या सरकारच्या कारभारात तुम्ही आनंदी असाल तर ठीक आहे ना, करून द्या लूट. पण जी वचनं, ही मी वचननामा खिशात घेऊनच फिरतोय, आपण देतोय की शेतकऱ्यांना पुन्हा मी एकदा कर्जमुक्त करून दाखवणार आहे. 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचा 1 रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता हे पुढची 5 वर्ष मी स्थिर ठेवून दाखवणार आहे. मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मोफत शिक्षण मी देणार म्हणजे देणारच, हे माझं वचन आहे. या पाटण तालुका असेल, हा जिल्हा असेल, इथे सुद्धा रोजगार निर्माण करण्यासाठी जे महाराष्ट्रातून लुटलेले उद्योग आहेत त्यातले तर त्यातले, नाहीतर नवीन मी इथे उद्योग आणून इथल्या लोकांना, इथल्या भूमिपुत्रांना इथल्या इथे रोजगार मी देऊन दाखवणार आहे. महिलांना आपण 3000 रुपये देणारच आहोत, पण त्याची मी मुद्दामून काही जण सांगतात तुम्ही जोरात का नाही बोलत. अहो म्हटलं जर का बहीण भावाचं नातं असेल तर असा एक तरी भाऊ आहे का हो की भाऊ बीजेनंतर बाहेर येऊन जाहिरात करतो, बघा मी आता बहिणीला भेटून आलो, टीव्ही वाल्यानो या जरा, या या या, मी बहिणीला भेटून आलो आणि बहिणीला ना मी इतकी ओवाळणी दिली, ही जाहिरात करणार भाऊ असू शकतो? मनामध्ये भाव पाहिजे. एका बाजूला तुम्ही 15 लाख देणार होतात, त्याचे 1500 केलेत, मग त्याच्याबद्दल काहीच नाही. महागाई तर वाढते, महागाई आणि 1500 रुपयाचं कुठे दोन टोकच जुळत नाहीयेत. मग 1500 घरी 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 येई येईपर्यंत संपून जातात. आपण 3000 रुपये तर त्यांना देणारच आहोत, पण त्याही पेक्षा महत्वाचं ज्या सगळ्या महिला सांगतायत की पैशांपेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, सुरक्षा द्या. आणि मी इथे माहिती घेतलेली नाही, पण तुम्हाला मी विचारतोय, या लुटमार मंत्र्याला किती संरक्षण आहे, त्याच्या कुटुंबियांना किती संरक्षण आहे, त्यांच्या ड्रायव्हरला, घरकाम करणाऱ्यांना सगळं संरक्षण आहे. म्हणजे सगळे पोलीस हे गद्दार आणि गद्दारांच्या कुटुंबियांच्या मागे लावले सुरक्षा द्यायला, पण माझ्या महिला यांची सुरक्षा वाऱ्यावरती. होऊ द्या अत्याचार, काय करणार, देतोय 1500 रुपये, देतील मत.
आणि कोल्हापूरचा तो जो मुन्ना महाडिक जो बेदरकारपणाने बोलला की ह्या यांच्या सभेला जाणाऱ्या म्हणजे आपल्या त्यांच्या सभेला येणाऱ्या महिलांचे फोटो काढा आणि ह्या जर का त्या त्यांच्या सभेला दिल्या गेल्या तर मला सांगा, घ्यायचं आमच्याकडनं आणि जायचं त्यांच्याकडे. तू काय माझ्या बहिणींना नोकर समजायला लागलास? मुन्ना महाडिक एवढी मस्ती, तू कसा बसा तिकडे राज्यसभेत पोहोचलास उड्या मारत बेडकासारखा, बेडूक उड्या मारून मारून आज इथे तर उद्या तिथे. आणि मी प्रत्येक सभेत जो इशारा देतो तो इथून सुद्धा देतोय, पाटणमधून सुद्धा देतोय. माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला येत आहेत त्यांच्यापैकी एकीच्या जरी केसाला धक्का लागला तरी मुन्ना तुझा हात मी उकडून मुळासकट टाकल्याशिवाय राहणार नाही. जर माझ्या बहिणीला धमकी देत असेल तर मी सुद्धा तुला जाहीर धमकी देतोय समाज, कारण ही शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. परस्त्री ही माते समान आहे, म्हणजे ती कल्याणच्या सुभेदाराची सुनेची गोष्ट किंवा ती घटना ही आज सुद्धा आम्हाला माहिती आहे. तिची खणा नारळाने ओटी भरून तिला सन्मानाने तिच्या घरी पाठवणारे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि केवळ आणि केवळ मतांसाठी पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाऊन मतं मिळवण्याचं नाटक करणारी भाजप आणि मिंदेची अवलाद, यांच्याकडनं आम्ही शिवप्रेम शिकायचं, यांच्याकडनं आम्ही महिलांचा आदर कसा करायचा हे शिकायचं. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करा. नुसतं काहीतरी कोणाला तरी मत द्यायचंय म्हणून नाही. या सगळ्या तुम्ही ज्या भगव्या टोप्या घातल्या आहेत, या नुसत्या टोप्या नाहीत, त्यांच्या मशाली झाल्या पाहिजेत. मग काही जण मला विचारतात की का हो तुम्हाला आता ही मशाल निशाणी कशी वाटते? म्हटलं या काळामध्ये तीच योग्य निशाणी आहे. जो अन्याय उघड उघड आमच्यावरती केला गेलेला आहे, निवडणूक आयोगाकडनं केलाय. आमचे सरन्यायाधीश चंद्रचूडजी हे निवृत्त झाले, पण अजून निकाल लागत नाहीये. 2 वर्ष सगळे झाले, काय खरं आणि काय खोटं सगळे बोललेत, बोललेत खूप, पण निकाल कुठे आहे? आणि मग निवृत्त होता होता त्यांनी जे एक बाहेर स्टेटमेंट केलं की राम मंदिराच्या वेळेला काय करावं कळत नव्हतं, मग मी यमाई देवीच्या दर्शनाला गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली. और चंद्रचूड साहेब, तुम्ही आम्हाला आधी सांगितलं असतं ना तर आम्ही तुमच्याकडे येण्याच्या ऐवजी आम्ही यमाई देवीच्याच मंदिरात गेलो असतो, कशाला बसलात तुम्ही होतात तिकडे? पण हा सगळा जो काय गोंधळ चाललेला आहे, हे संविधान बदलणं नाहीये का? संविधानच्या विरोधातलं वागणं नाहीये का? आम्ही जे काय सांगत होतो लोकसभेत, हा धोका अजूनही गेलेला नाहीये. यांना ही ताकद ही मुळापासून उखडून टाकण्याची आता गरज आहे.
लोकसभेला संपूर्ण महाराष्ट्राने एक दणका दिलाय, विधानसभेला तर तुम्हाला द्यावाच लागेल. पण त्याच्यानंतर जिल्हा परिषद येईल, ग्रामपंचायत येईल, जिथे जिथे भाजप आणि मिंदेचे उमेदवार उभे असतील हे मुळासकट उखडून या महाराष्ट्रात हे तण जे आलेलं हे उचलून फेकून द्या, तडीपार करा, तिकडे गुजरातला द्या, नाही तर गुवाहाटीला फेकून द्या.